श्री स्वामी समर्थ. मी तुला हे अद्भुत जीवन दुःखी करून रडत राहण्यासाठी दिलं नाहीये, तर तुझ्या हातून काहीतरी चांगले कर्म घडून घेण्यासाठी दिलेलं आहे. बस झालं आता, पुरे झालं हे रडत बसणं. ते रडत बसणं सोड आणि तुझ्या जीवनात काहीतरी चांगलं कर्म कर. तुझं आध्यात्मिक जीवन अजून चांगलं करून पहा, आयुष्यामध्ये सुधारणा होईल. बाळा, उगाच चिंता करत राहू नकोस. तुझ्या संरक्षणासाठी मी इथे आहे. तुमचे संरक्षण कवच नेहमीच तुमच्या आणि तुमच्या कुटुंबासोबत आहे. तुमचे कुटुंब सदैव सुरक्षित राहील. माझ्यावर विश्वास ठेवा, तुमचे शत्रू तुमचं काहीही बिघडवू शकणार नाही. समर्थांवरती तुमचा विश्वास असेल तर तुम्हाला रडत राहण्याची गरज नाही. थंड पाणी आणि गरम इस्त्री जसं कपड्यांवरच्या सुरकुत्या घालवतात, तसेच शांत डोकं आणि उबदार मन आयुष्यातल्या चिंता दूर करतात. नेहमी एक गोष्ट लक्षात घ्या, आयुष्यामध्ये बिनधास्त राहा. कुणाचंही वाईट करू नका, कुणाचं वाईट चिंतू नका, कुणाच्या मागे वाईट बोलायचं नाही. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. काही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबात पडत नाही. कुणी बोललं तर वाईट वाटून घ्यायचं नाही, कारण लोकांची विविध रूपं असतात. कुठल्या तरी लहान कारणासाठी ते नाराज होऊन बसतात आणि ज्याच्याशी तुमचा काहीही संबंध पण नसतो. कुणी कितीही वाईट बोललं किंवा वाईट करण्याचा प्रयत्न केला तरी कुणाच्या आयुष्यामध्ये डोकवायचं नाही आणि कुणाविषयी मागे वाईट चर्चा करायची नाही. फक्त स्वतःबरोबर दुसऱ्याचे हित चिंतायचं आणि स्वतःचं कर्म करत राहायचं. तुम्हाला वाट नक्कीच सापडेल, तुम्ही शोधत तर जा. माणसं बदलत जातील, तुम्ही ते स्वीकार करत चला. परिस्थिती तुम्हाला नेहमी शिकवत जाईल, तुम्ही नेहमी शिकत चला. येणारे दिवस नक्कीच निघून जातील. तो क्षण जपा, कारण त्यामध्ये आनंद जपलेला आहे. विश्वास तोडून अनेक जातील, पण तुम्ही त्यातून सावरत चला. अनेक प्रसंग तुमची परीक्षा घेतली जाईल, पण त्यामध्ये तुम्ही तुमची क्षमता दाखवायला विसरू नका. आयुष्यामध्ये कधीही कोणासमोर स्वतःचं स्पष्टीकरण देऊ नका. तुम्हालाही तुमचे मत आहे, कारण ज्यांना तुम्ही आवडता त्यांना तुमच्या स्पष्टीकरणाची अजिबात गरज नसते, त्यांना तुमच्या स्पष्टीकरणाची अजिबात आवश्यकता नसते. आणि ज्यांना तुम्ही आवडत नाही किंवा तुमचे विचार ज्यांना पटत नाहीत त्यांना तुमच्या स्पष्टीकरणावर देखील त्यांना देणं घेणं नाही किंवा ते तुमच्या स्पष्टीकरणाविषयी देखील विश्वास ठेवायला तयार होत नाही. त्यामुळं फक्त स्वतःला चांगलं समजून चला की या जगामध्ये फक्त स्वार्थ बघितला जातो, माणुसकी फक्त पुस्तकात शिकवली जाते. कारण बाळा, सर्वच प्रश्न हे सोडवून सुटत नसतात. कधी कधी काही प्रश्न सोडून दिले की आपोआपच ते सुटत असतात. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही तुम्हाला प्रश्न पडले आहेत, ज्या काही घटना तुमच्या आयुष्यामध्ये घडत आहेत आणि ज्यामुळे तुम्ही अडचणीत आहात, सतत तुमच्या घरामध्ये तक्रारी सुरू आहेत आणि सतत तुम्हाला काही ना काही अडचणी येत राहतात, आणि कधीही तुम्हाला शांती समाधान मिळालेलं नाही आहे किंवा तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या घरामध्ये शांतता नाही आहे असं तुम्हाला वाटते. सगळं असूनही काही नसल्यासारखं वाटतं आणि एक मनाला समाधानही नसल्यासारखं वाटतं. याचं कारण म्हणजे बाळांनो, कधीही तुमच्या आयुष्यामध्ये अशा काही घटना घडत असतात ज्याला तुम्ही स्वतःहून कधीही कारणीभूत असू शकता आणि तुमच्या आजूबाजूला जी काही लोकं असतील, माणसं असतील, ते देखील याला कारणीभूत असू शकतात. निष्क्रिय माणसं आणि अतिअहंकारी माणसं शेवटी कधीही एकटीच पडत असतात. आपल्या ह्याच स्वभावापायी आपण कधीही एकटं पडलो आहोत हेही ते मान्य करत नाहीत. अशी माणसं असतात आणि तरीही त्यापैकी काहींचं नशीब इतकं चांगलं असतं की अशा माणसांना सांभाळणारी माणसं त्यांना शेवटपर्यंत लाभतच असतात. हार मानू नका. मला माहिती आहे की तुमची आर्थिक स्थिती, तुमचे आरोग्य आणि तुमचे नातेसंबंधांवर हल्ला होत आहे. त्यामुळं कुणीही तुझ्यासोबत एकनिष्ठ नाही. सगळे गैरफायदा घेतात आणि तुम्हाला चुकीचे समजतात. तुम्ही कितीही इतरांसोबत चांगले वागला, चांगले राहिला तरी देखील लोक तुम्हाला चुकीचा समजतात आणि लोकांसमोर तुमचं नाव चुकीचं ठरवून तुम्हाला खराब करून टाकतात. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, स्वामींना अशक्य काही नाही. चमत्कार नेहमीच तुमच्या सोबत केव्हाही घडू शकतो. तुमच्या दुःखाचे दिवस आता संपले आहेत. ज्यावेळी तुम्हाला आयुष्यामध्ये एकटं वाटतं की तुमच्यासोबत या जगात कुणी नाही, त्यावेळी तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. ते तुमचं आहे, ते तुम्हाला नेहमीच मिळणार आहे. जे तुम्ही प्रयत्न करत आहात किंवा जे तुमच्या भाग्यात आहे ते तुमच्या वाट्याचं आहे, ते तुम्हाला मिळणारच आहे. देवाचं तुमच्यावर प्रेम आहे, देवाला तुमची काळजी आहे. दुसऱ्यांसमोर तुझ्या दुःखाचं रडगाणं गाण्यापेक्षा तू माझ्याजवळ तुझे दुःख मला सांग, प्रार्थना कर. माझ्यासमोर केलेली प्रार्थना मी स्वीकारणार आणि तुझं लवकरात लवकर तुझं परिवार आणि तू स्वतः आनंदी होणार. तुझ्या कुटुंबासाठी त्यांची इच्छा पूर्ण होतील. आणि स्वीकार असल्यास स्वामी होय स्वीकार आहे असं सांगायला विसरू नकोस. त्यामुळं समोरचा माणूस कितीही चुकत असला, कसाही वागत असला, त्याला समजून घेणारे त्याच्या आजूबाजूला अनेक जण असतात. त्यामुळे त्याची चूक त्याला लक्षातच येत नाही, कारण त्याला समजून घेतलं जात असतं, त्याला पाठिंबा दिला जात असतो आणि त्यामुळं त्याला त्याची चूक समजत नसते आणि तो समजून घ्यायच्या मनस्थितीतही नसतो. त्यामुळं अशा वेळी अशा लोकांना त्याची जाणीव करून द्यायला हवी. कारण सगळ्यात पहिला नियम म्हणजे मुद्दा विषय हा सोडायचा नाही आणि आज आत्ता समोर असणाऱ्या समस्येपुरतंच बोलायचं. भूतकाळ भविष्यकाळ नकोच. नातेवाईक, मित्रमंडळ यांचे उल्लेख वेळ वाया आणि प्रकरण हाताबाहेर घालवायचेच असेल तरच करायचा. आपण भांडण करताना सुंदर दिसत नाही हा विचार केला तरी संयम होईल. त्यामुळे तुमच्यामध्ये सतत जे काही वाद होतात, भांडणे होतात घरामध्ये, ते होणार नाहीत.
ज्यावेळी वाद होत असतील, भांडण होत असतील, तर अशा परिस्थितीमध्ये, अशा घटनांमध्ये तुम्हाला नेहमी थोडासा विचार करायचा आहे आणि लगेच परिस्थिती तुमच्या हाताबाहेर जाण्यापासून वाचेल. प्रश्न सुटला पाहिजे हा हेतू हवा आणि भविष्यात पुन्हा हा प्रश्न, हे वाद असे निर्माण होणार नाहीत आणि ते सुटला पाहिजेत हे तुम्हाला वाटायला हवं. त्यावेळी सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एका विषयावर एकदाच भांडायचं, पुन्हा कधीच नाही. असं जर तुम्ही केला तर ती वेळ आणि ती शक्ती तुमची वाया जाणार नाही. ज्यावेळी आपण सगळ्यांशी चांगले वागत असतो, हे आपल्यावर झालेले संस्कार आहेत. पण आपण चांगले वागूनही काही जण तुमच्याशी वाईट वागत असतील तर त्यावेळी त्यांच्यावरती झालेले संस्कार आहेत. आयुष्यामध्ये जे तुम्हाला मान देऊन सोबत घेऊन जातात त्यांचा नेहमी मान राखा, कारण या जगामध्ये मान देऊन कान भरणारे खूप आहेत. त्यामुळे गैरसमज वाढत गेल्यावर लोकांना ते पण ऐकू येत नाही जे आपण कधी म्हणालेलंच नाही आहे. बाळांनो, वेळेची किंमत नेहमी करत जावा. वेळेला खूप किंमत आहे. वेळेची किंमत जर तुम्ही केला तर वेळ तुमची किंमत नक्कीच करेल. वेळ ही दिसत नाही पण खूप काही दाखवत असते. आपलेपणाही खूप जण दाखवतात, पण आपलं कोण आहे ते वेळ आल्यावरच कळतं. बाळा, नेहमी लक्षात ठेवा, तुमच्या आजूबाजूला जे लोक असतील ते एकाचे दोन करून सांगणारे भरपूर असतात. मग कोणी नावं ठेवली, कोणी पाय ओढले, थट्टा मस्करी केली, अपमान केला किंवा चांगल्या गोष्टींना विरोध केला तरी कितीही संकट आली तरी तुम्हाला तुमचा मार्ग सोडायचा नाही आणि त्या लोकांकडे दुर्लक्ष करायचं आहे.